बुवानी गजराच्या माध्यमातून मनोरंजन, समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न अतिशय सुंदर होता बुवांचा. या ठिकाणी सर्वप्रथम सार्थक तोरसकर यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. बुवानी बरंच काय काय सांगितलं. आता अभंग आहे, अभंगात खरं तर बोलायचं नसतं, तरी पण बुवानी सांगितलं की गझल बुवानी भूपरागामध्ये गायली. बुवा, मी तुमच्या गझलला नाव ठेवलं नाही. पहिली गोष्ट, तुम्ही गझल माझ्यासाठी गाऊ नको हे मी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट बुवा, तुम्ही सांगलास की कुत्रा जर डसलो चावलो तर 21 घेऊचे लागतात, आणि माका सांगतात तुका हे दुसरो डोस दिलो की तो पंदूरचा कुत्र्याचा तुमका आठवता काय? किती भारी होता त्या कुत्र्याचा पंदूरचा. त्याच्यामुळे बुवा डोस देना सोडा बाबू. दुसरा विषय, तू पहिल्यापासून नुसतं पेटा असा करीत तुका बुवा भजन भजन आहे भजन. आणि तू एवढं मोठं पंडित विद्वान स्वतः समजतं ना, अरे ज्या कामासाठी तुका हे बोलवलं नाही त्या सोमले महाराजांवर एक गाणं नाही ना. म्हटलं म्हटलं काय माका सांगा, म्हटलं गाणं एक तरी मग कशात तुका तू काय एवढं मोठेपणा 50 गाणी म्हणून तुझा फायदो काय? अरे ज्याच्या कामासाठी तुका हे बोलवलं नाही त्याचा एक पण गाणं नाही, नुसते आपल्या पाण्यात सुरुवात केलं. पण ह्याच्या आता अर्थ काय की मी मगाशी म्हटलं ना की केळला काय म्हणता, माझीच लाल, मी डॉमिनेट म्हणून करत नाही, मी माझा विषय काय डॉमिनेट करायचो. बुवा सांगतात की रे जिल्हा स्तरावरती मी 2 वेळा बक्षीस मिळवले. बुवा आम्हाला अभिमान आहे ना, आम्हाला अभिमान आहे तुमचा, पण स्वतःच्या तोंडात स्वतःची लाल करू नको, हे तुझी घाणेरडी सवय आहे. दुसरं राहतो राहिलो विषय वाघाचो, थोडं धान आहे ना माझ्याकडे जोक वाघाचो, तर तुका ह्यो एकच डोस भारी पडा नको.
पाचा का 50 आमचा होता.
असं विषय माहिती आहे, युट्यूब चालू आहे का सांगा, युट्यूब बंद करा,
बंद करा,
युट्यूब बंद करा त्यांका सांगा. कारण एका वाटतं की काय गौरव पांचाळ म्हणजे एका बोलणं येणार नुसतं आपली राजा त्या सोमले महाराज. आज सोमले महाराज म्हणजे कोण नुसतं बोलला म्हणजे झालं नाही बुवा. त्या नको नको थांब, आज नको. आज सोमले महाराज म्हणजे कोण आहेत बुवा? तुम्ही एक साधा गाणं नाही त्यांच्यावर, काय तुझे भूपराग तुझी विद्वत्ता काय कामाची? तुझी विद्वत्ता कामाची काय? बोलतात त्याचा अभ्यास लागता. म्हणजे मी गोट्याने खेळतोय इतके वर्ष भजन करते मी, मी गोट्याने खेळू गेलोय. म्हणता सुजित तू माझा नाव नाही होणार तुझा, सुजित परबाचा नाव हा सिंधुदुर्गात लय मोठा. तू मोठोच आहेस बाबा, तू खूप मोठो आणि मोठो राहा आयुष्यभर. स्वतःच्या तोंडात फक्त सांगा नको सुजित परब म्हणजे एवढं मोठं बुवा. टाकीन तुका तुका अजून अंदाज नाही बुवा. कुत्र्याचे 21 घेऊन लागतात. कुत्र्याची पिला तुका आठवतात काय? दोन डोस माका सांगतात ती. कुत्र्याची पिला आठवतात काय? पंतूर पिठ्यावरची कुत्र्याची पिला आठवतात. त्यामुळे कुत्र्या बित्र्याचा माका सांगा नको, वाघाचा पण माका सांगा नको तू. आणि लक्षात घे, दुसऱ्या डॉमिनेट करण्याचा विषय ना आजपर्यंत गौरव पंचायतच्या युट्यूबवरती भारी आहे. गौरव पंचायत दुसऱ्या कधीच घालून पडून बोलला ना तुझ्यासारखं. मंडळी माझ्या युट्यूबवर इतक्या भारी आहेत, पण दुसऱ्या बुवा मी कधीच आजपर्यंत घालून पडून तुझ्यावर जेवढा का पेटून उठला माहितीये, कारण तू हस नसो. यांनी सांगल्या, अरे छत्रपती संभाजी महाराजांनी 40 दिवस आहुती दिली, आहुती बलिदान दिलं, बलिदान आपल्यासाठी बलिदान दिले त्यांनी. बुवा जे बोला का आपल्या जमात नाही ते बोला नको उगाच. दुसरं राहतो राहिला विषय तुंबलेलाचो विषय, तुंबलेलाचो विषय बुवानेच फोडल्याने आहे, माका सांगूची गरज नाही. बुवाने काय सांगलं नाही की चेंबर तुंबला की त्याच्यात दांडो घालू लागला, त्यामुळे विषय त्यांनीच तो क्लिअर केलेला, माझ्यावर विषयच नाही. तुंबलेलो तू असणार मुळो मुळो तुम्ही पहिलाच दिला असता का, म्हणून मी उगाच त्या तुंबलेलो म्हटलंय ना, तुम्ही सुरुवातीला त्या मुळो दिलास म्हणून म्हटलंय तू तुंबलेलो. बाबू उगाच कोणाक लावू नको. आता काय उपयोग तुझा? अरे ज्या कामासाठी तू सोमले महाराजांसाठी येईल, उगाच त्यांचे फुकट पैसे घालवते, किती तुझी सुपारी असतात ती, त्या महाराजांवरती एक गाणं म्हणण्याची तुझी ही नाही पात्रता, तर काय तू आता करणार? आता तू भले किती अशी आणि तू माझी गेंड करत की तुका जमता तर म्हण, नाही तर नको. म्हणजे तू ह्यो कसं स्वतः मोठो पंडित, ह्यो पंडितच हा खरं. म्हणजे तो दुसऱ्या कधी चांगला म्हणणार नाही. याचा म्हणणं असं आजपर्यंत आम्ही गोट्याने खेळतो गौरव पंचामध्येची आम्ही तेवढे मोठे व असा कधी नसता. भजन क्षेत्रात जेव्हा आपण समोरच्या बरोबर बसतो ना तेव्हा समोरच्याला मान देणं बहुत गरजेचं असतं. दोन डोस तुम्ही मागा दिलास, काय डोस बीस नाही, तुका त्या पहिल्या डोसाची कुत्रीची पिला भारी पडली, लक्षात ठेव. पण तिथ्यावरची आमच्या दोघांची भारी बघा, माझं गजर बघा.
नक्की बघा, नक्की बघा गजर, यांचं पण बघा आणि माझं पण बघा गजर, मग तुमका समजा. त्यामुळे बुवा या सांगा नको,
काय चॅनलचं नाव काय?
मी तुमका लिंक पाठवतोय साहेब, मी तुमका लिंक पाठवतोय.
हा.
कारण कसं विषय हा, आज या युट्यूब चालू आहे, युट्यूब समजला, त्याच्यामुळे आज आमच्या भजन क्षेत्रात चांगला नाव आहे. किंवा मोठं पंडित आहे याचा सिंधुदुर्ग, अगदी ह्याचा लंडन बिंडन, अगदी आफ्रिकेत पण ह्याचा नाव आहे. ह्यो आफ्रिकेत पण ह्याचा नाव आहे मोठा, टाळ्या टाळ्या जोरात आफ्रिकेत. कारण ह्यो गझल सम्राट हा. म्हणजे आतापर्यंत जेवढे पंडित झाले त्याच्यानंतर ह्यो एकटो होता सिंधुदुर्गात. आणि आज माका एवढा मात्र पटला सिंधुदुर्गात की एक नंबर चिडणारो बुवा सिंधुदुर्गात कोण असाल तर ह्यो एक नंबर चिडणार. एकही शब्द न बोलता मी पारंपरिकरित्या भजनाची सुरुवात केली. बुवा काही एक काय वाईट नाही बोललं, पण ह्यो नुसतो पेटान उठलो. मी असा करीन, मी भोपळात गाईन, मी 1 वर्ष गाय, मी 2 वर्ष काढी, मी 11 मात्रा गायले. अरे जाऊ दे, 11 मात्रा ऐकूच येत तुका.
नाही पण त्याची मजा नाही.
एवढं मोठं पंडित आणि मग स्वतःच्या तोंडात सांगतं, पहिली सुरुवात तुझी भूपमध्ये, रूपावली शिवरंजनी. त्याचा बाबू तुका हसूचीच वेळ आहे. तू कसं झालं तुझं, तू मोठं शानो पंडितच. माझ्याबरोबर जेव्हा जेव्हा वारे असेल ना तेव्हा ह्याचं नाव काय लिहायचं म्हणजे पंडित सुजित परब, पंडित सुजित परब याचं नाव लिहायचं, पंडित सुजित परब. कारण तो आता मोठा माणूस आहे, तो आता गझलशिवाय गात नाही तुम्ही, बाकी काय त्याला जमणार नाही. अरे गझल गाण्यापेक्षा बुवा सोमले महाराजांनी एक साधा चरण बोलला असताच ना, एक चरण मी मानला असता तुका, तुका मानला असता मी आज. एक चरण पाहिजे फक्त, एक चरण बोलला असता ना बुवा मानला असता मी तुम्हाला बुवा, बरोबर आहे की नाही? एक शब्द, एक चरण, एक वाक्य फक्त. सोमले महाराजांनी समाधी घेतली, तर मग तू काय, तू पण उद्या घे, तुका गरज आहे त्याची. हा, त्यांचा गरज आहे खरोखर, कारण तो तुंबलेलो अजून पण सांगतोय
किती वाजले बघते आधी.
तुका लय झोमता आता.
2:45 वाजले.
अरे तुझ्या चेहऱ्यावर समाज नाही.
6 वाजू 6 वाजू.
राजा राजा गौरव पांचाळ, गौरव पांचाळ तर तो चेहरोला सुरुवातीत बसल्यापासून शेवटच्या भैरवीवर हसत असा, तुझ्यासारखा असा नसता, समजलं?
नाही आता असणार.
त्याचा पूर्व पुण्याही लागतं, हे त्याचा पूर्व पुण्याही लागतं. तुझ्यासारखे मोठेपणा करून मी आजपर्यंत वर नाही लय. सुजित परबाचा 2 नंबर इलो, सुजित परबाचं नाव एवढा आहे, एवढा आहे, तेवढा आहे. तुझा तुका लक्ष लाख होऊ दे आणि तुझे चालले बारी होऊ दे. खरोखर लय इच्छा माझी. काय काय सांगू आता, चला अभंग म्हणूया, भरपूर उशीर झालाय. बुवांनी सांगितलं की
6 वाजू बघ, 6 वाजू बघ.
काय होणारच नाही.
नाही, आता आता मी अभंग म्हणतो, बुवा 2-3 गझल गातील आणि सकाळपर्यंत ते आलं. कारण ते मगाशी सांगितले त्यांनी, मगाशी त्यांनी सांगितलेलं आहे की 1 तास, मी 2 तास यांना तो राग अडवू शकतो. मी आता वाजले किती? 2:45. मी 3 वाजेपर्यंत म्हणतोय, 2 तास या माणसाकडे सोपवतोय. सकाळपर्यंत गझल तुका ज्या काय म्हणायचं आहे त्या म्हण. आणि फक्त एक तुका विनंती आहे, ज्या कार्यक्रमासाठी तुका बोलावले नाही त्या सोमले महाराजांवरती काहीतरी म्हण, नाही तर आज तुझा भजन करून तुझी किंमत शून्य आहे. नाही तर आज तुझी भजन करून किंमत शून्य आहे. कारण माका सांगा, एखादी वस्तू आपण दुकानात घेऊन गेली आणि ती भेटली नाही, साखर घ्यायला गेलो, साखर समजा आपल्याला पाहिजे चायमध्ये टाकायला आणि दुकानात साखरच संपली तर मीठ आणत काय? तसं तुझा विषय आहे. तुका बोलवली नाही कशात आणि तू करतं काय? त्याच्यामुळे दुसऱ्या ब्रह्मज्ञान देण्यापेक्षा स्वतःकडे बघ तू काय करतस ते. नुसती 5-6 गाणी म्हटली आणि मी मोठो गझल सम्राट म्हटलं की तू गझल सम्राट झालोच नाही. चला अभंगाला खरं तर एवढं बोलायचं नसतं, कारण भजनाची एक नियमावली आहे. हरकत नाही, बुवाने चांगलं केलंय आणि बरंच काय काय सांगितलं की मी डॉमिनेट करतोय. मी मळा अंकुराचा तो लाकडी भुसा, शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग.
हा.
ससा ससा ससा
दिसतो कसा?
चिडलेलो दिसता तू राजा. खरं सांगतो, तू काय एवढं एवढं का पेटान का उठतस तू? तुका वाटता ए राजा, तुका वाटता तू युट्यूब चेक कर,
अभी तो बाकी है.
तुका वाटता. या ठिकाणी अभंग सादर करतोय. तत्पूर्वी बुवांसाठी एक गाणं म्हणतोय बघा. झांज नव्हे खुळखुळा, पकवाज नव्हे बेंड बाजा, ताल सूर नव्हे तुंतुन. तालसूर त्याच्याकडे चांगला, तालसूर त्याचा चांगलो, फक्त त्याचा तोंड धड नाही. मी पहिले सांगितले की कलियुगात कली काय सांगतोय की ज्याच्या आपल्या जिभेवरती आणि लिंगावरती ज्याचो ताबो आला तो या कलियुगात तरणार. मी मी म्हणणारे बरेच जण गेले. झांज नव्हे खुळखुळा, पकवाज नव्हे बेंड बाजा, ताल सूर नव्हे तुंतुन तुंतुन तुंतुन, ये भजन नोवे रे फॅशन, भजन नोवे रे फॅशन, भजन नो रे फॅशन. संतांच्या अभंगाला सिनेमाच्या चाली त्याला, संतांच्या अभंगाला सिनेमाच्या चाली त्याला, रेडीमेड भांडवल सार, रेडीमेड आपल्याला संतांनी दिलंय, तरी आम्हाला या आमच्या भजनात गझल गावची आहे. गझल का माझो मोठेपणा होऊ का गझल गातोय आपण? अहो, गझलसाठी तुम्हाला यांना गझलसाठी ना पुढच्या वर्षी वेगळे बोलवा, खास गझल पंडित सुजित परब यांची गझल पुढच्या वर्षी. बदनाम बुवा कशा होता तुम्ही? सुरुवातीक रुपावलीच्या आधी 2-3 हिंदी गाणी मी म्हटले, तू गझल आहे 100% मी नाही नाही म्हणत, पण कशाला जी भजनाची परंपरा ती जपा ना. राग गायताना मारी समजुनी भजनी सम्राट, राग गायताना मारी समजुनी भजनी सम्राट. मला आवाज द्या ना, शार्प करा. डिस्को चलावी ठेका ठावा नाही कुठला थाट, माकडाच्या हातात दिले जैसे कोळीत, माकडाच्या हातात दिले जैसे कोळीत, आग लावी घाली थैमान थैमान थैमान. भजन नो रे फॅशन, भजन नो रे फॅशन, भजन नो रे फॅशन. मगाशी मी गाणं म्हटलं दुःख आडवा उंबऱ्या सारखा, मी गाडी दोनला म्हटलंय. या माणसात मोठेपणा पाहिजे. गाडी 4 अभंग सादर करतोय बुवा. रातो रावला विषय रागा बिगाचो बुवा. प्रत्येक जण प्रत्येक बुवा आपापल्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. तुम्हाला जाता जाता पण हेच सांगतोय, त्यामुळे एखाद्याला तुम्ही असं बोलू नका की त्याका विद्वत्ता लागता. आज तुझी विद्वत्ता होती ना तर तू ज्या ज्या कामासाठी तुला बोलवल्या नाही त्या सोमले बारांचा गाणं म्हणायचा होता, तू तुझी विद्वत्ता तिथे दिसली असती बुवा. काल मी त्या आमच्या योगेश माऊलींना फोन केला, काल त्यांचा वेळ नाही, आज सकाळी मला त्यांनी माहिती दिली आणि संध्याकाळी फक्त एकदाच गजर बसवलाय तो सोमले महाराजांचा. किती दिवस लागले? 1 तासात. आणि तुका भूपरा घालू 1 वर्ष लागता, लक्षात घे.
मध मगरे नी. नामाविना आमच्या पंचाळबांचा अभंग आहे. नामाविना काय वाहुगे चावट. फास धिन्ना धिन धिना धिन्ना धिन धिना धिन्ना धिन धिन. नामाविना काय वाहुगे चावट, नामाविना काय वाहुगे चावट. आवाज वाया what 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 Hari विना, वाया what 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 Hari विना. फुकटाची सांगे लोकांची ए गोष्टी, फुकटाची सांगे लोकांची ए गोष्टी. राम जग जेठी जग जेठी वाचेसी नाहे. राम जग जेठी जग जेठी वाचेसी नाहे. वाया what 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 Hari विना. फुकटाची सांगे लोकांची ए गोष्टी, फुकटाची सांगे ची गोष्टी. राम जग जेठी जग जेठी वाचेसी नाहे. मेळवुनी चाट करी सुरापान पान. विषयाच्या गुणे मातलासे. बैसोनी टवाळी करी दुसऱ्याची, बैसोनी टवाळी करी दुसऱ्याची. मनी गोविंदाची गोविंदाची नाही आठवण मनी गोविंदाची गोविंदाची नाही आठवण. बळे यमजात घाई तयावरी, सव भरे दोरी आयुष्याची. तुका म्हणे तुला सोडविला कोण, तुका म्हणे तुला सोडविला कोण. मनी नारायण नारायण नाही आठविला, नारायण नाही आठविला. नामा वाया वट वट वटारी विना, फुकटची सांगे जग जेठी वाचेसी नाये, वाचेसी नाये, वाचेसी नाये, वाचेसी नाये. धन्यवाद. या ठिकाणी श्री सोमले बाबा जिवंत समाधी मंदिराचा वार्षिक महोत्सवी सोहळा यानिमित्त सत्यनारायणचे महापूजा आणि अभिषेक यानिमित्त आम्हा दोन बुवांची या ठिकाणी डबलवारी भजनाचा जंगी सामना या मंडळाने ठेवला. त्याबद्दल या मंडळाचा अत्यंत आभार आहे. परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो, सोमले महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो आणि तुमचा मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी गजर घेऊन भजनाची सांगता करतो आणि आमच्या जोडीला असणारे सुप्रसिद्ध भजनकार व सुजित परब यांना देखील धन्यवाद देतो, आभार मानतो. पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. नको, मी तुमचं विश्वासी नाही आहे माणूस. झालो चुकीचा शब्द घेतला. माती खाली शेवटी जाऊन दे, चला हरकत नाही. हा बघ, ह्या तुझी पोच पावती आहे.
सॉरी मान, सॉरी मान. म्हणजे तुझी विद्वत्ता किती आहे ते तुका समजली. शेवटी माती खालीच, शेवटी आधी पण मातीच खालीच आणि शेवटी जाताना पण मातीच खाली. एवढं प्रेमाने तुका सांगलं व तुमचे आभार मानतो, तुमका पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. तरी काय नाही, मीच मोठो, शेवटपर्यंत त्यात त्याचा चालू हा. ओ बाबा मोठो एकदाच. हे कोणाचा तोंड धडाचा दिसला. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरदा माऊली ज्ञानेश्वर सदा संतांचा, श्री सोमले महाराजांचा. धन्यवाद.
कशाला?
बरोबर.